लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणूक निमित्तानं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने गुरुवारी वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेले आहे. म्हणजेच आज हे बदल करण्यात आलेले आहे. शहरात अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं शहरातून मिरवणूक देखील काढण्यात येणार आहे. मिरवणूक महात्मा फुले पोलीस चौकी ते हॉटेल शिरसाट, तिथून चौक मंडई, Haji T point, Mahatma Phule market, दूध बाजार, भद्रकाली मार्केट, बादशाही कॉर्नर, धुमाळ पॉईंटपासून वेगवेगळ्या मार्गाने जाऊन मुख्य टपाल कार्यालयाजवळील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ येणार आहे. गुरुवारी सकाळी 10 ते मिरवणूक संपेपर्यंत मिरवणूक मार्ग वाहतुकीसाठी बंद असेल. तसेच अण्णाभाऊ साठे पुतळा ते कालिदास कला मंदिर, shivsena भवन या दोनही मार्गांवर वाहतूक बंद राहील. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याची सूचना करण्यात आलेली आहे. मिरवणूक वेळेत panchvati येथील निमाणी बस स्थानक तसेच panchvati कारंजा येथून सुटणाऱ्या शहर वाहतुकीच्या सर्व बसेस या panchvati आगारातूनच सुटतील. जुना आडगाव नाका, संतोष टी पॉईंट, द्वारका मार्गे इतरत्र जातील. तसेच ओझर, दिंडोरी पेठ येथून शहरात येणाऱ्या सर्व बसेस आणि इतर वाहने अडगाव नाका, कन्नमवार पूल आणि पुढे द्वारका सर्कलकडून नाशिक रोड, नाशिकसह इतर ठिकाणी जातील. द्वारका सर्कलकडून नाशिक शहरात येणाऱ्या बस या Sarda circle, Gadkari signal, CBS मार्गे इतरत्र जातील. Bureau report, Nashik news, Nashik.